हे बघा, आज आहे स्वतंत्र दिन. तर स्वतंत्र दिनानिमित्त आज स्वामीने छान सकाळी सकाळी मस्त व्हाईट व्हाईट ड्रेस घातला, तिरंगा हातामध्ये घेतलेला आहे. ही बघा स्वामिनी, सर्वांना हे कर, हाय कर, सगळ्यांना हाय कर, हाय कर, हाय तर कर. आ हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओला सुरुवात होत आहे. तर आजचा दिवस खूप खास असणार आहे, कारण आज आहे स्वतंत्रता दिवस, म्हणजे 15 ऑगस्ट आणि परत आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे. दोन दोन उत्सव आपल्या इथे होणार आहे. तर मस्तपैकी आता आपण छानपैकी सर्वात आधी तर स्वतंत्र दिनाच्या सर्वांना, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून व माझ्या सर्व परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मस्तपैकी छान मी आता रेडी झालेली आहे. छान व्हाईट कलरची साडी घातली. म्हटलं चला स्वतंत्र दिवस आहे तर आपण जाऊ तर कुठे शकत नाही, पण आपण हा उत्सव आपल्या घरीच छानपैकी साजरा करूया. मस्त छानपैकी छोटासा मस्त झेंडा आणलेला आहे, तिरंगा आणलेला आहे आणि तो छान असा कुंडीमध्ये लावून ठेवला. आणि त्यानंतर मग स्वामिनीने सुद्धा मस्त व्हाईट कलरची ड्रेस घातलेला आहे. मम्मी पण छान व्हाईट कलरची साडी वेअर करून मम्मी ऑफिसला गेलेली आहे झेंडावंदनसाठी. आणि मी पण छान अशी मस्त व्हाईट साडी घातली आहे. मी हे थोडा वेळच ठेवणार आहे, कारण मला स्वयंपाक करून जन्माष्टमीची पण तयारी करायची आहे कृष्णाच्या. मस्तपैकी छान असं डेकोरेशन करायचं आहे, छोटंसं, जास्त नाही करायचं पण छोटंसं असं मस्त डेकोरेशन मी करणार आहे जन्माष्टमीचं. आणि ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व दाखवणार आहे. चला तर मग माझा व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, मस्त अशी छान व्हाईट कलरची साडी वेअर केलेली आहे. तर आज हे माझं आहे स्वतंत्र दिवसाचं मस्त लुक, छानपैकी व्हाईट साडी वगैरे मस्त आणि एकदम साधी सिंपल तयारी केलेली आहे. मस्तपैकी आपण घरच्या घरीच आपला स्वतंत्र दिनाचा उत्सव साजरा करूया एकदम छानपैकी छोट्याशा पद्धतीने. आणि मी कसं करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. बघा, झेंडा किती छान लहरत आहे. आपल्या इथं छान मस्त कुंडीमध्येच लावलेला आहे. माझ्याकडे मोठा झेंडा नव्हताच, तर मग म्हटलं ठीक आहे. आणि सर्वांची तयारी सुरू आहे शाळेमध्ये जाण्याची आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त मस्तपैकी छान कोणी कोणी व्हाईट कलरचे ड्रेस वगैरे घालून मस्त तयार होत आहे. आणि सोबतच मस्तपैकी आज आहे गोकुळाष्टमी, तर छान जन्माष्टमी आहे, तर मस्तपैकी आता इथे हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं आणि छान अशी रांगोळी घातली मी.
उंबरठ्यामध्ये थोडीशी माझ्या साडीच्या पदराने मिटलेली आहे. इथे मस्तपैकी तुळशीचं वगैरे पूजन झालं आहे आपलं. हे बघा, छान तुळशीची पण पूजा करून घेतली. आणि आपल्याकडे दोन तुळशी आहेत. हे बघा, एक इकडे आहे फिट केलेली. स्वामिनी बघा, फोटो वगैरे काढून झाले स्वामिनीचे आणि स्वामिनी आता गाई गाई करते. गाई गाई करते का मग तू? गाई गाई पिल्लू गाई करते का पिल्लू?
नाही.
आ हाय करून दे एकदा, एकदा हाय कर बाबू. हाय हाय
हाय गाईज. एवढा काय भाव खा लागते?
ए, गाल कशाला पकडतं? हाय कर मग.
एवढा काय भाव खा लागते? आ भांडणं करायला तर एक नंबर आहे आपण. तू बाबू लढत आहे, कोणाचं तरी बाबू लढत आहे.
बापरे, कोणाचं बाळ?
चल गाई चल. माझी आई
<laughs>
नाही, माझी आई आहे.
कोणाची आई?
माझी माझी.
कोणाची आई आहे मी? ना. चला <clears throat> चला तर आता सगळं मस्तपैकी आवरून झालेलं आहे छानपैकी. आता साडी वगैरे चेंज केली, कारण मला व्हाईट साडीमध्ये पूजा वगैरे करायची नव्हती आजची जन्माष्टमीची, म्हणून मी साडी बदलली. आणि मस्तपैकी आता सर्वात अगोदर आज आहे उपवास जन्माष्टमीचा, तर पहिले आता मस्तपैकी स्मूदी बनवून घेते. ॲपल आणि बनानाची छानपैकी स्मूदी बनवते. सर्वात अगोदर मस्त निवांत बसून स्मूदी वगैरे घेते, म्हणजे मला कमीत कमी 12-1 वाजेपर्यंत मग टेन्शन नाही राहत काही खाण्याचं. तोपर्यंत माझी पूजा वगैरे सर्व कामं आटोपून जातात, कारण स्वयंपाकही बनवायचा आहे आणि पूजाही छान निवांत करायची आहे, कारण पूर्ण साफ स्वच्छ छानपैकी मंदिर वगैरे क्लीन करायचं होतं आणि बाकीही जे कामं आहेत ते पण करायचे होते. आणि म्हटलं चला जन्माष्टमी आहे तर मस्त क्लिनिंग करून घेऊ आज मंदिराची वगैरे, छानपैकी आवरून घ्यायचं होतं.
काय म्हणू सांग? तुझे सांगितलं त्याचा ऑप्शन मी दिलं तुला
तर मग आधी पोटात तर टाकावंच लागेल थोडंफार, कारण कालचाही उपवास झाला, काल होता गुरुवार, तर लगेच एकामागे एक उपवास आले की थोडं भारी जाते.
पूजा करायची. गौरीचं जाणं शक्यच नाही.
तसं जर मला उपवास जास्त मी करत नाही, मला सहन होत नाही, पण जेव्हा आपल्याला हे आता सणवार तर लागले आहे आणि उपवास तर जे आहे ते आपल्या अगोदरपासून जे आहेतच ते आपण करतोच. मग म्हटलं चला छानपैकी स्मूदी फ्रूटची आणि ड्रायफ्रूटची स्मूदी बनवाव आणि ती घ्यावं निवांतपणे, आणि मग आपले दिवसभर जे कामं आहे ते चालत राहतील.
आवरून घे दिशा तिकडचं, ते झोपू नको म्हणले.
मग कसं दुपारी कमीत कमी उसळ बनवायला मला 12-1 वाजणार होते. तर हे बघा छानपैकी अशी स्मूदी तयार झाली आणि मस्तपैकी आपल्या छान ग्लासमध्ये काढून घेते, जारमध्ये काढून घेते आणि मस्त निवांत अशी बसून मस्तपैकी छान स्मूदी वगैरे पिते, म्हणजे मग मला दिवसभर एनर्जी राहणार आहे.
आज मुलांना छान असा नाश्ता करायचा होता. दिशा बोलली की मस्तपैकी नाश्ता बनवाई. तर मग मी इथे आता रवा घेतला आहे. तर इतका रवा आहे घरी, तर आता त्याला मस्त चाळून घेते. तर बघा, इथे मस्त आपलं रव्याचं मिश्रण तयार आहे. यामध्ये टाकते छानपैकी कांदे कट केलेले आणि थोडेसे टोमॅटो. टोमॅटो जरा कमीच आहेत तर कमीच टाकते. आज काही गाजर वगैरे नाही आहे, शिमला मिरची पण नाही आहे.
सर्व भाजीपाला आहेच नाही.
म्हटलं जे आहे ते बनवावं आता थोडं का, जितक्या सामान आहे तितक्या सामानामध्ये. तर मस्तपैकी आता गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. तर हे बघा गॅस.
सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर आपण आप्पे बनवायला घेऊ. थोडंसं याच्यामध्ये हळद पावडर पण टाकायची राहिली आहे.
हळद नको टाकू ना.
अरे वा, पांढरे करू का?
हो.
मीठ टाकून घेते. तर आता सर्वांना नाश्ता वगैरे दिला, सर्वांचं खाण्यापिण्याचं बघितलं आणि त्यानंतर आली आहे इथे पूजा करायला. तर सर्वात अगोदर कृष्णाचे जे आपले आसन वगैरे आहे ते छानपैकी सजवून घेतलं. म्हटलं थोडं थोडं जे होईल आपल्याला दिवसभरामध्ये ते छानपैकी आवरून घेऊ आपण कृष्णासाठी पण. आणि त्यानंतर मग इथे मंदिर वगैरे क्लीन करायला घेतलं. देवघर छानपैकी मस्त क्लीन करून घेते. तर आजचा आहे जन्माष्टमी. तर जन्माष्टमीनिमित्त छानपैकी मस्त देव्हारा स्वच्छ करून घेते. मस्तपैकी छान देव वगैरे काढते, देव्हाऱ्यातले काढून घेतले आणि छान मस्त देव्हारा स्वच्छ झाल्यानंतर देव पण उजळून घ्यायचे आहेत मला. आणि देव उजळले की मग करू आपण छान अशी मस्तपैकी देवपूजा. थोडं आता आज आरामात आहे, कारण 15 ऑगस्ट असल्यामुळे थोडी मुलं पण आज घरीच आहेत. मस्तपैकी निवांत असा वेळ आहे. तर सर्वात आधी देव्हारा साफ करून घ्या म्हटलं, देवघर छान स्वच्छ करून घेते.
आई, अशीच टाकू ना? हा.
आणि इथे मस्तपैकी देवाचं थोडंसं जे आपल्याला कृष्णाचं मस्तपैकी डेकोरेशन करायचं आहे त्याच्यासाठी थोडं थोडं सजवून ठेवलं आहे. आता इथे तुम्हाला पूर्ण पसारा दिसत असेल, पण पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका. पसारा आवरल्यानंतरचं बघा किती छान दिसते ते. श्रीकृष्ण गोविंदा नाथ नारायण वासुदेव कृष्ण। मस्त छान पूजा वगैरे करून घेतली, खूप मस्त प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मग छानपैकी सर्वांसाठी स्वयंपाक वगैरे केला, सर्वांना जेवायला दिलं आणि माझ्यासाठी उपवासासाठी मस्तपैकी साबुदाण्याची उसळ बनवली आणि मस्त निवांत बसून उसळ वगैरे <clears throat> खाल्ली. आणि त्यानंतर मग मार्केटमध्ये मम्मीबरोबर गेली, कारण मला कृष्णासाठी पाळणा पण आणायचा होता. मग मस्तपैकी मार्केटमध्ये गेली. अंबादेवीमध्ये खूप सुंदर सुंदर मार्केटमध्ये पाळणे विकायला होते, अप्रतिम असे पाळणे होते, पण महागच खूप होते. मग मला परवडणार असा मी मस्तपैकी 300 रुपयाला एक पाळणा आणला आणि छानपैकी लवकरच जरा घरी आली. बरंच सामान पटापट पटापट खरेदी केली, मोरपीस वगैरे, आणि बासरी मी त्या दिवशीच घेतली होती. तर मग म्हटलं चला आज फक्त आपलं एवढंच घ्यायचं आहे. आणि चला तर मग आता बाकीचं सगळं तुम्हाला मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इतकं डेकोरेशन केलं, हा छानपैकी पाळणा आणला आणि देवाला कृष्णाला जे लहान मुलांना जे पदार्थ खाऊ वगैरे आवडते ते सर्व छान इथे ठेवून दिले. फ्रूट वगैरे आणि नमकीन मिठाई वगैरे सर्व इथे ठेवलं. आणि मग मस्तपैकी छान असं आता संध्याकाळची जी पूजा आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि काकडीमध्ये पण कृष्णाला ठेवून घेतलं. त्यानंतर चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. बाकीचा व्हिडिओ पाहण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत जा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.